नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वामिनी स्वागत करते तुमचं AgriCola चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक असाल किंवा शेतीशी संबंधित असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणार आहे. गेल्या काही वर्षांपासून सोयाबीनच्या बाजारभावात मोठे चढ उतार पाहायला मिळत आहे. एकीकडे उत्पादन खर्च वाढतोय तर दुसरीकडे बाजारभावाचा अंदाज बांधणं शेतकऱ्यांना अवघड झालं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय करावं, सध्या बाजारात काय परिस्थिती आहे, सोयाबीनचं भविष्य काय असणार, हे सगळं या संपूर्ण सविस्तर विश्लेषणातून आज तुम्हाला समजणार आहे. आता हा व्हिडिओ सुरू करण्याआधी असा शेतीपीक बाजारभावाचा एकही व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण काम करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनही प्रेस करायचं, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. सुरुवातीला सांगते की कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. सोयाबीन बाजारभावावर परिणाम करणारे महत्त्वाचे घटक, मागील काही वर्षांची स्थिती आणि आलेले चढउतार, सध्या सोयाबीनला मिळत असलेला दर आणि त्यामागील कारण, पुढील काही महिन्यात सोयाबीनच्या दरांबाबत तज्ज्ञांचे अंदाज आणि सर्वात महत्त्वाचं, शेतकऱ्यांनी आता कोणते निर्णय घ्यावे. आता या प्रत्येक मुद्द्याचं विश्लेषण सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीबाबत योग्य निर्णय घ्या. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावावर अनेक घटक परिणाम करतात आणि या घटकांमुळे भाव कमी जास्त होत असतात. ते काही स्थानिक असतात तर काही आंतरराष्ट्रीय पातळीवर असतात. चला पाहूया सोयाबीन बाजारावर परिणाम करणारे सविस्तर घटक कोणते आहेत. नंबर 1, हवामान आणि उत्पादन. जर पाऊस वेळेवर आणि समतोल झाला तर उत्पादन चांगले होते आणि दर कमी होतात. जर पाऊस कमी झाला किंवा अतिवृष्टी झाली तर उत्पादन घटते आणि दर वाढतात. उष्णतेच्या लाटेमुळे उत्पादनात मोठी घट झाली तर बाजारात अचानक भाव वाढू शकतात. नंबर 2, आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती. भारतात मोठ्या प्रमाणावर सोयाबीन तेलाची आयात ब्राझील, अर्जेंटिना आणि अमेरिका या देशांतून होते. जर त्या देशांमध्ये उत्पादन चांगले झाले तर सोयाबीन तेल स्वस्त मिळते आणि त्यामुळे भारतीय बाजारात दर कमी होतात. याउलट जर आंतरराष्ट्रीय बाजारात पुरवठा कमी झाला तर भारतातही भाव वाढतात. नंबर 3, आयात निर्यात धोरणे. सरकारी निर्णय. सरकारने सोयाबीन तेलावरील आयात शुल्क वाढवले तर स्वस्त तेल येणे कमी होते आणि स्थानिक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतो. पण जर सरकारने आयात शुल्क कमी केले तर विदेशी तेल स्वस्त येते आणि त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना तोटा होतो, भाव हे घसरतात. समजा सरकारने ठरवलेल्या किमान आधारभूत किमतींवर खरेदी झाल्यास बाजारात स्थिरता येते. नंबर 4, वायदे बाजार आणि साठेबाजी. वायदे बाजारात मोठे व्यापारी सोयाबीनची खरेदी विक्री करतात. याचा परिणाम थेट बाजारभावावर होतो. मोठ्या प्रमाणात साठवणूक झाल्यास बाजारात तात्पुरती भाववाढ होते. पण जर व्यापाऱ्यांनी एकाच वेळी जास्त सोयाबीन विकायला सुरुवात केली तर अचानक भाव कोसळू शकतात. नंबर 5, खाद्यतेल उद्योग आणि प्रक्रिया करणाऱ्या कंपन्या.
खाद्यतेल कंपन्या सोयाबीनपासून तेल काढतात. जर सोयाबीन तेलाच्या किमती वाढल्या तर कच्च्या सोयाबीनला अधिक मागणी येते आणि दर वाढतात आणि पशुखाद्य म्हणून सोयाबीनचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. जर पशुखाद्य उद्योगात सोयाबीनची मागणी वाढली तर सोयाबीनचे दरही वाढतात. नंबर 6, स्थानिक बाजारपेठ आणि शेतकऱ्यांची विक्री प्रवृत्ती. जर शेतकऱ्यांनी हंगामातच मोठ्या प्रमाणावर विक्री केली तर पुरवठा वाढल्याने दर कमी होतात. काही वेळा शेतकरी बाजारात पुरवठा कमी करून योग्य संधीची वाट पाहतात, त्यामुळे काही काळासाठी भाव वाढू शकतात. सोयाबीनच्या बाजारभावावर अनेक घटक परिणाम करत असतात, जसे की हवामान, आंतरराष्ट्रीय बाजार, सरकारी धोरणे, वायदे बाजार आणि स्थानिक उत्पादन. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारातील घडामोडींचे बारकाईने निरीक्षण करणे गरजेचे आहे. आता पाहूया मागील काही वर्षांची सोयाबीन भावाची स्थिती आणि आलेले चढ उतार याबद्दल सविस्तर सांगते. 2021 मध्ये सोयाबीनचे दर 6000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले होते. याचे कारण कमी उत्पादन आणि निर्यातीची चांगली संधी होती. 2022 ऑक्टोबरमध्ये दर घसरून 4500 ते 5000 रुपयांपर्यंत आले, कारण आंतरराष्ट्रीय पुरवठा वाढला आणि व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर साठवणूक सोडली. 2023 मध्ये बाजारात मागणी आणि पुरवठा समतोल असल्याने फार मोठे चढउतार झाले नाहीत. 2024 मध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा पुरवठा झाल्याने सोयाबीनच्या दरांवर दबाव आले आहेत. शिकागो बोर्ड ऑफ ट्रेडमध्ये OBOT दर 2020 नंतर सर्वात कमी स्तरावर आले आहेत. आता पाहूयात बाजारातील सोयाबीन दराची सद्यस्थिती काय आहे, तर तेही सविस्तर सांगते. केंद्र शासनाच्या आधारभूत किंमत योजनेअंतर्गत नाफेडने सोयाबीन खरेदीसाठी दिलेली मुदत 6 फेब्रुवारी रोजी संपली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने साठवणूक करून ठेवलेला माल आता कमी दराने विकण्याची वेळ आली आहे. मागणीच्या अभावामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात दर कमी झाले आहेत, ज्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. बाजारपेठेतील सद्यस्थिती सांगायची झाल्यास बऱ्याच बाजारात सोयाबीनचे दर 3600 ते 4000 रुपये प्रति क्विंटल आहेत. सध्या सोयाबीनसाठी प्रमुख असलेल्या लातूर बाजारात सोयाबीनला सरासरी 4050 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. अमरावती बाजारात 3850 रुपयांच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बाजारभाव मिळत आहेत. सरकारने निश्चित केलेला हमी भाव यापेक्षा अधिक होता, त्यामुळे शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत आहे. अनेक शेतकऱ्यांनी हमीभावांनी विक्रीच्या आशेने माल साठवून ठेवला आहे, परंतु आता त्यांना तो सध्या कमी दराने विकावा लागत आहे. सध्या सोयाबीनच्या दरात दबाव जाणवत आहे, याची कारणे आहेत तेही सांगते. सोयाबीनचे दर हे पुरवठा आणि मागणीवर निश्चित झालेले असतात. सोयाबीनचे जे पुरवठा करणारे देश आहेत त्यामध्ये ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना हे महत्त्वाचे 3 देश आहेत. या 3 देशांमध्ये 2024-25 मध्ये सोयाबीनचे विक्रमी उत्पादन झालेलं आहे. जागतिक पातळीवर 350 मिलियन मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन असायचं, ते यावेळेस 394 मिलियन मेट्रिक टन झालेलं आहे. त्याच्यामुळे सोयाबीनचा पुरवठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्यात चीनकडून मागणी कमी झाली आहे, ज्यामध्ये चीनकडून एकूण उत्पादनाच्या 65% मागणी होत असते, तर ती यावर्षी किंवा गेल्या 5 वर्षांपासून स्थिर आहे. भारतीय बाजारात व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात साठवणूक केल्याने दर स्थिर आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी soybean विकली पण काही शेतकऱ्यांनी soybean साठवून ठेवली आहे. त्यांना प्रश्न पडला आहे की भाव वाढतील का? तर तेही सांगते. जर यंदा मान्सून कमी झाला तर उत्पादन घटेल आणि दर वाढू शकतात. जर चीनने मोठ्या प्रमाणात खरेदी केली तर भारतीय बाजारात दर वाढतील. सरकारने आयात शुल्क वाढवले तर शेतकऱ्यांना फायदा होईल. आता हा बाजार अभ्यासकांचा अंदाज, पण तुम्ही पुढे आता काय करू शकता तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते शक्य झाल्यास तत्काळ विक्री करू नका, योग्य संधी मिळेपर्यंत थांबा. बाजारातील घडामोडींवर लक्ष ठेवा, आंतरराष्ट्रीय बाजार आणि हवामानाचा अभ्यास करा, सरकारी योजनांचा लाभ घ्या, पीक विमा आणि बाजार हस्तक्षेप योजनांचा उपयोग करा. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन केल्यास तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. त्यामुळे शेतात soybean लावताना किंवा विक्री करते वेळी मी सुरुवातीला सांगितलेल्या घटकांचा विचार तुम्ही करायला हवाच. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या भागात सोयाबीनचे दर काय आहेत, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, शेतीविषयक अधिक माहितीसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा कामाचा माहितीपूर्ण व्हिडिओ न चुकता शेअरही करा. धन्यवाद.